जाऊन बसलीस याचा अर्थ तू जिंकलंस असं नाही. आणि एक सांगतो, हे काय रे तिसरे तुम्ही, तुम्हाला माहित आहे काय काय होतंय काय नाही? माझ्या घरात येऊन बघितलंय काय तुम्ही? तुमचं बोलण्याचा अधिकार काय रे? कुठला तुमचा अधिकार? तुम्ही कोण, कुठले कोण, कुठल्या कुठं माझ्या गुडघ्यावरची? हा, तुम्ही कोण नाही माझे आणि मी कोण नाही तुमचा. कधी विचारतोय काय तुम्हाला मी? कधी तुमच्या एका चहाच्या कपात निंदा आहे का माझी? कधी तुमच्या घरचं पाणी पेलोय काय मी? तुम्ही का बोलणार आहे? का तुम्हाला म्हणतोय मी माझं खाल्लंय बाबा तुम्ही, आणि तुम्ही तुमच्यावरती मी खूप खर्च केलाय किंवा तुम्ही माझ्यावरती केलाय, असं काय आहे का? तुम्ही का बोलणार आहे? कोण बोलणार आहे? तुम्ही येऊन बघितलंय घरात, तुम्हाला माहित आहे काय झालं काय नाही? तुम्हाला माहित आहे मारलं होतं, शिव्या दिल्या होत्या, काही भांडणं झाले होते, जोरदार झाले होते. तुमच्या घरात मी बघा येतोय. तुम्ही काय स्वतःच ठेवलंय झाकून आणि दुसऱ्याचं बघायला वाकून? तुम्ही तुमचं बघा, तुमच्या ताटातलं बघा, तुमच्या ताटात किती वाढलंय ते खायचं बघा. दुसऱ्याच्या ताटात थोडंच आहे बाबा आणि त्याचं पोट भरेल काय हे विचार करू नका. तुम्ही तुमचं पोट भरतंय का तेवढं बघा. घर में नाही आटान मापुरी पकाता असली शायनिंग मारायची नाही. घरात तुमच्या उपाशी उंदरं मरायली ती, उंदरं उपाशी मारायली ती, बाहेर शायनिंग मारू नका. हा, तिला पण माहित आहे, तिला पण विचारा, सांग की पूजा काय कमी पडलंय? हा, तिला विचारा, तिला माहित आहे. आणि तू असं समजू नको की मी तुला घ्यायला येईल, मी तिथं येईल, तुला रिक्वेस्ट करेल, चल ग लेकरू रडतंय, लेकराच्या तोंडाकडं बघ, चल. माझं लेकरू त्याचा चेहरा उतरलाय पाक, त्याचा चेहरा आज बघा की रोजच्या चेहरा आणि आजच्या चेहऱ्यात फरक दिसतोय का नाही? उतरलाय तिचा चेहरा. पण मी तुला रिक्वेस्ट करणार आणि तू आलीस तरी पण मी तुला येऊ देणार. आंबा खाऊ, थांब की आंबा खाऊ आपण. खायचंय तुला आंबा? कुठं लागलंय का आंबा तिथं? नाही की आंबा. मी एकच सांगतोय, तिसऱ्यांना मॅटरमध्ये आमच्या इन्व्हॉल्ड होऊ नका, नाहीतर तुमची वाट लावून टाकेल मी. हां, किती तुम्ही काय म्हणतात त्याला, किती चांगले आणि किती तुम्ही संस्कारी माहीत आहे आम्हाला सगळं. माझे संस्कार माझ्या व्हिडिओवरनं तुम्हाला कळतात म्हणा, काय कळतंय तुम्हाला. आता तोंड पण वाईट आहे, व वंगळ आहे, पण बोलत नाही मी. तुम्हाला वाटतंय तुम्हालाच बोलता येते, मला पण येते. बोललो काळजात भेग पडतील, पण नाही बोलत. आणि तू शहाणी, तू जातानाच कोणाचं ऐकलंस काय? लेकराला सोडून एकटी निघून गेलीस ना, मग का का लागलीस तू आमच्या मागं? आम्ही निवांत आहे म्हणतोय ना तुला. अहो का आता आम्ही आज कामाला चाललो. हा लेकरू माझं खेळल दुसऱ्या लेकराबरोबर, हाय ती की लेकरं त्यांच्यासोबत खेळल, तुम्ही काम करू. ये भावड्या, मारायचं भावड्याला. त्रिशा तुला मम्मीची गरज आहे का? त्रिशा तुला मम्मीची गरज नाही का? नाही आंबा तोडू आपण, पण पहिलं सांग तुला मम्मीची तुला मम्मीची गरज आहे का? तोडू तोडू तोडू. हां तुला मम्मीची गरज आहे ते. तिचं ना आता मन इकडं तिकडं रमलंय, हे लेकरं आलेत ना त्यांच्यामुळं. हां थांब जाऊ थांब. त्रिशा हाय कर, हाय कर सगळ्यांना. हां तुला गरज आहे मम्मीची? तुला मम्मीची गरज आहे? तुला गरज आहे का सांग त्रिशा? लागलं काय लागलं? तुला एक सांगू का पूजा, शिकवणारा कोण काय कोणाच्या घरात राशन आणून देत नाही किंवा कोण काय आपल्या घरात टुक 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 भाऊ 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 भाऊकडे जाते काय, भाऊकडे जाते काय? जे कोण शिकवत असतात काय ते आपल्या घरातलं राशन भरत नसतात किंवा आपल्या घरात काय ते बघाय येत नसतात. त्यांचं का त्यांचं कसं असतंय बाबा, यांची भांडणं कसे लागतील, आम्हाला बघाय मजा कशा कोण्या प्रकारे होईल, आपला इंटरनेट झाला पाहिजे, एवढंच त्यांचं म्हणणं. आणि ते पु त्यांचं काम एकदम परफेक्टली करतायत ते, बिनपगारीन फुल अधिकारी. हां आणि मी तर मी खरं सांगू काय, माझ्या मागं हे असले दोन चार नग तर मी ठेवलं याच बिनपगारी, ते करतात आपलं इमानदारीनं काम, ते कराय पण लेत. आणि तू ऐकायलीस ना त्यांचं, ऐकत बस आणि लेकरांची काळजी करूच नको. किती खुश आहे माझं पिल्लू. पिल्लू पपी दे का. काय काय खाल्लं तू सांग? आताच तिनं केळी वगैरे खाल्ल्यात. हा आता जेवण करणार थोड्या वेळानं ती. पार्ले खायचंय तुला? पार्ले आणायचं का मग? चल जाऊ, चल दुकानाला जाऊ. हा किती पार्ले आणायचे तुला? किती आणायचे? चल जाऊ. पपी दे मग मला. आहा गरज नाही आम्हाला, तुला सांगितलंय पहिलंच, ऐकत बस आणि अशीच तिकडच खप. ऐकलंस ना तू? मम्मीकडे जायचंय? नाही जायचं आपल्याला. मी आहे की तुला, मी आहे की तुला, मी आहे की तुला. भाऊकडे जायचंय? भाऊकडं, भावड्याकडं.
भाऊकडं जायचंय, हो जा घे रे, जा जा की जायचंय म्हणत होती. मला सोडून राहत जात नाही ती कोणाकडंच. तिला कसं त्या माझी सवय आता तर तो मग जा की, जा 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 की, सोडतच नाही ती मला. ए बघ, ए आम्ही खुश आहे, खुश. त्रिशा आपण खुश आहे का नाही? जा की भाऊकडं.
येत नाही माझ्यापाशी.
यो का पप्पी घेतलास रे तू? पुस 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 पुस, मला दे पप्पी. <laughs> नाही देणार. तू ऐकतीस ना बाई, तू दुसऱ्याच ऐकत बसलीस ना, बस की तिकडच. नाही तुम्ही सांगतोय तुम्हाला मी, मध्ये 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 मग उग ते कसं असतंय माहितीये काय, मध्ये मध्ये लुडबुड करायचं नसतंय रे. काय तुमची लुडबुड करायची गरज नाही, लायकी तरी असू द्या तुमची, तेवढी लुडबुड करण्या इतकी, मग बोला. हा समजलं काय? हा घर में नाही आटा आणि मग पुऱ्या पकाता, ते आपल्याला घरात नाही, काय खिशात नाही, काय रे
दाना मग वरे हवालदार म्हणा तसलं काय नाही.
खिशात नाही ना वरी हवालदार म्हणा, तसलं ते करायचं नसतं. अहो फुगिरगिरी फुगिरी फुगिरी ते दाखवायची नाही बाबा. तुम्ही अहो तुमचं कशाला आता काढून अजून विषय वाढवायचा. तुम्हाला एकच सांगतोय, तुम्ही आमच्यामध्ये बोलायचं नाही. जाती भाऊकडे जा की मग, जा जा की, जा जा की. नाही जात, नाही जात, कुठं जाती? छकूकडं. अच्छा तिला का नाही, ते आमची सूनबाई आहे, तिला बघितलं तर तिला असं वाटतंय की ते सेम तसेच कपडे घालती ना, तिची मम्मी झाली. मग तिला बघून ते तेव्हा पण ते तेच म्हणत होती की मम्मी मम्मी म्हणत नव्हती काय.
दररोज તમાર ગલેમ તો કતરી છે.
मग हे इकडं याच्याकडं जाण्यासाठी करत होती ती. ते असाच गाऊन असतंय ना, मग ती तिला बघून मम्मी मम्मी करती. जा मामीकडं जा, मामीकडं जा.
लई भीती, लईच भीती.
हा त्रिशा चल बाय कर मामाला, बाय कर. हा मामाला बाय कर रोज सारखं. मामा बाय, आत्या बाय, आत्या बाय. आता बोल ना जरा, आता तिचा मूड वेगळा होतोय ना, हे लेकरं वगैरे असले की खेळते आपलं मस्तपैकी, त्यामुळं गेले आता त्यांच्याकडे जरा असं देऊन माझ्या पण हाताला रिलॅक्स देतो. तिला उचलून उचलून माझ्या हात दुखायला लागतात.
पण तिला मी सोडत नाही खाली आणि रडू देत नाही. आता आज कामाला जायचंय, पर लेकर आहे ती सोबतीला हे आमची अं, भाच्याची, तर अं, त्यांच्यासोबत खेळल ती आणि अं, मी आपलं करेल काम. बरोबर आहे का नाही? तर चला, या व्हिडिओत एवढंच. मध्ये मध्ये लुडबुड करणार आहे, लुडबुड करायचं नाही. आओ, आपली अं, जे काही फुगिरी फुगिरी आपल्या पुरतच ठेवा. ओ understand? You better understand, वरना याद दिला दूंगा तुम्हारे गांव का बस स्टैंड. टन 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 टन, चिम डबाक डमडम, चिम डबाक डमडम.
झंझना झंझना.